पाकिस्तानात भीषण पाणी संकट. भारतासोबतचा संघर्ष पडला महागात. सिंधू जलकरार रद्द केल्यानं पाणीबाणी.
കൊണ്ട് കൊണ്ട് കൊണ്ട്.
पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानातले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्याआधी पाकिस्तानचं पाणी बंद करत त्यांना चांगलाच धडा शिकवला. पाकिस्तानसाठी आता पाण्याची मोठी समस्या बनली आहे. सध्या पाकिस्तान पुरामुळे झालेल्या नुकसानीसोबत झुंजतोय. मात्र येत्या काळात पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी पाकिस्तान तहानलेला असणार आहे. भारतानं सिंधू जलकरार रद्द केला, त्यामुळे पाकिस्तानमध्ये जलसंकट सुरू झालंय. इथं पाणी ही एक मोठी समस्या बनली आहे. सध्या इथं पूरस्थिती होती, त्यामुळे मोठं नुकसान झालं. मात्र भविष्यात पाकिस्तानातली स्थिती आणखी भयानक असू शकते. पाण्याचं संकट ज्या प्रकारे वाढतंय ते पाहता येत्या काळात पाकिस्तानला पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी झुंजावं लागेल असंच दिसतंय. कारण पाकिस्तानकडे पावसाचं पाणी साठवून ठेवण्याची कोणतीही व्यवस्था नाही. तर दुसरीकडे भारतानं सिंधू नदीचं पाणी रोखल्यामुळं परिस्थिती आधीच कठीण झाली आहे. पाकिस्तानातील पाणी समस्येबाबत इथल्या डॉन वृत्तपत्रानंच एक अहवाल सादर करत गंभीर इशारा दिलाय. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते येत्या काळात पुरेशा पाणीसाठ्याअभावी पाकिस्तानातली पाण्याची समस्या गंभीर असेल. जलनिर्देशांकानुसार पाकिस्तान सध्या जगातील 15वा देश आहे जिथं पाण्याची कमतरता आहे. तसंच इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मायग्रेशन या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय संस्थेनुसार 2035 पर्यंत पाकिस्तानात पाण्याची गरज जास्त भासेल. भारतानं सिंधू पाणी करार रद्द करून पाकिस्तानचा पाणीपुरवठा थांबवलाय. या करारानुसार पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाबच्या पाण्यावर अधिकार मिळाला. या पाण्यामुळं इथल्या 80% शेतीच्या गरजा आणि 1/3 विजेच्या गरजा पूर्ण होतात. मात्र सध्याच्या परिस्थितीत पाकिस्तानची समस्या आणखी वाढणार आहे. आधीच पाकिस्तान कर्जाच्या डोंगराखाली दबला गेलाय. वाढत्या महागाईमुळं इथली जनता त्रस्त आहे. त्यात आता जलसंकट डोकं वर काढू पाहतंय. त्यातून पाकिस्ताननं धडा घ्यायला हवा. देशाला दहशतवादाची नाही तर नागरी सोयीसुविधांची गरज आहे हे लक्षात घ्यायला हवं. नाहीतर इथं अराजकता निर्माण व्हायला फारसा वेळ लागणार नाही. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.